श्री स्वामी समर्थ. देवघरात देवाच्या फोटोसमोर बसून एक चित्ताने मनापासून देवाला आठवावे, प्रार्थना नामस्मरण करावे. ही सर्वात मोठी सोपी उपासना आहे. बाकी काहीही करण्याची गरज नाही. देव तुमच्यासोबत असल्यावर सर्वत्र यश मिळणारच. देवाकडून पैसा, सुख, शांती, संपत्ती मिळत नाही तर त्याच्यावर विश्वास ठेवून प्रयत्न केले तर किंवा धर्माप्रमाणे चांगले वागले तर जे मागाल ते देवाकडून मिळते. देवाची सेवा केली तर थोडेफार फळ मिळते, परंतु चांगले कर्म केले तर कर्माचे चांगले फळ तुम्हाला द्यावेच लागते, हा निसर्ग नियम आहे. देवळात एकाच वेळी असंख्य भक्त प्रार्थना करतात, पण तुमच्या घरातील देव तुमची एकट्याची प्रार्थना सहज स्वीकारतो एवढे लक्षात आले तर भरपूर आहे. खरं तर देह काळाच्या अधीन आहे आणि धन कुबेराच्या अधीन आहे. मग तुम्हाला भगवंताची प्राप्ती करायची असेल तर धनाची गरज नाही तर मनाची गरज आहे. कारण संसारात येऊन लोक जगतात, पण का जगायचं आणि कोणासाठी जगायचं हे फार कमी लोकांना कळतं. त्यामुळे संसारात आला आहात तर भगवंताला शरण जा, म्हणजे तो तुमचं सर्व दुःख हिरावून घेईल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.